श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरू अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी चरित्र सारामृत तृतीय अध्याय. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्यांची भक्ती, त्यासी नाही पुनरावृत्ती. पदपावती कैवल्य गताध्यायी कथा सुंदर. स्वामींनी निवेदिले स्वचरित्र आणि बाबा दिगंबर त्यांचे वृत्त निवेदिले. निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती. काही वर्षे करुणी वस्ती मंगळवेढे सोडिले. मोहळा माझी वास्तव्य करीत आप्पा टोळ झाले भक्त. तेथीचे साकल्य वृत्त अल्पमती केवी वर्णू. स्वामी चरित्राचे हे सार म्हणून केला नाही विस्तार. वर्णिता कथा समग्र ग्रंथ पसरे उद्धिसम. सवे घेऊनी स्वामींसी टोळ जाती अक्कलकोटासी. अर्धमार्गावरुनी टोळासी मागे परतणे भाग पडे. टोळे आज्ञापिले सेवका जोवरी आम्ही येऊ का तोवरी स्वामीसी सोडू नका, येथेच मुक्काम करावा. टोळ गेलिया परतोनी स्वामी चालले उठोनी. बहुत वर्जिले सेवकानी परी नच मानिले त्या. तेथोनी या निघाले अक्कलकोटाप्रती. आले ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वेच्छेने. तेथे एक अविंद होता तो करी तयांची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्वपुण्यास्तव निश्चिती आले चोळाप्पाचे गृहापती. स्वामीसी जाणोनी ईश्वरमूर्ती चोळाप्पा करी आदर. चोळाप्पांचे भाग्य उंदिले यतिराज गृहासी आले. जैसी कामधेनू आपण बळे दरिद्रीच्या घरी जाय. पूर्वपुण्य होते गाठी म्हणून घडल्या या गोष्टी. झाली स्वामी राजभेटी परमभाग्य तयाचे. धन्य धन्य तयाचे सदन जे स्वामींचे वास्तव्यस्थान. सुरवराचे दुर्लभ चरण तयाच्या घरी लागले. योगाभ्यासी योग साधिती तडी तापडी मार्गी श्रमती. निराहार कितीक राहती मौन धरीती किती एक. एका चरणी उभे राहोन सदा विलोकिती गगन. एक गिरिगह्वरी बैसोन तपश्चर्या करिताती. एक पंचाग्निसाधन करीती एक पवनाते भक्षिती. कित्येक संन्यासी होती संसार अवघा सांडोनी. एक करीती कीर्तन एक मांडिती पूजन. एक करीती होम हवन एक षटकर्मे आचरिती. एक लोका उपदेशिती एक भजना माझी नाचती. एक ब्राह्मण भोजन करीती एक बांधिती देवालये. परी जयाचे चरण दुर्लभ सद्भक्ती वाचून केली यासी नाना साधन. भावाविन सर्व व्यर्थ योगयादिक.
काही चोळाप्पाने केले नाही, परी भक्तिस्तव पायी स्वामी आले सदनाती. तयाची देखोनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करीती. तेव्हा चोळाप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासुनी तयाचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळाप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राजपदाधिकारी मालोजी राजे गादीवरी दक्ष असोनी कारभारी परमज्ञानी असती जे अक्कलकोटाची प्रख्याती. तेव्हा काही विशेष नव्हती, परी तयांचे भाग्य निश्चिती स्वामी चरणी उदिले. तैपासुनी जगात तया नगरांचे नाव गाजत. अप्रसिद्ध ते प्रख्यात किती एक जहाले. चोळाप्पाचे गृहाप्रती आले कोणी एक यती. लोकां चमत्कार दाविती. गावात मात पसरली. आपुली व्हावी प्रख्याती ऐसे नाही जयांचे चित्ती. म्हणूनिया स्वामी राजयती बहुदा न जाती फिरावया. लोकांमाजी पसरली मात. नृपासी कळला वृत्तांत की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. रहाती चोळाप्पांचे घरी दर्शना जाती नरनारी. असती केवळ अवतारी लीला ज्यांची विचित्र वार्ता ऐसे ऐकुनी राव बोलला काय वाणी गावात. यती येऊनी फार दिवस झाले, परी आम्हा श्रुत पाही आजवर झाले नाही. आता जावो लवलाही भेटू तया यतिवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली कानी. हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शना. राव मुखातुनी वाणी निघाली तोची यती मूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली मती गुंगली रायाची. सिंहासनाखाली उतरवून राव घाली लोटांगण. प्रेमाश्रूंनी भरले नयन. कंठ झाला सददित. दृढ घातली मिठी चरणी. चरण धुतले नेत्राश्रूंती. मग तया हस्तकी धरोनी आसनावरी बैसविले. खूण पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळोनी गेली दुरी. चरणी भक्ती जडली तै. सकळ सभा आनंदली. समस्ती पाऊले वंदिली. षोडशोपचारे पूजली. स्वामी मूर्ती नृपराये निराकार आणि निर्गुण भक्तांसाठी झाले सगुण. तयांच्या पादुका शिरी धरून विष्णू नाचे ब्रह्मानंदे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत प्रेमळ भक्त परिसोत तृतीयाध्याय गोड हा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्री सरस्तु शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगर प्रवेशे तृतीयोध्याय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरु अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.